आताच्या क्षणाचे लाईव्ह अपडेट आपण घेत आहोत. बदलापूर उल्हास नदीवरती सध्या आपण आता आहोत आणि उल्हास नदीचे आत्ताच्या क्षणाचे लाईव्ह अपडेट तुम्ही आपले बदलापूरद्वारे बघू शकतात. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. नुकत्याच झालेल्या जोरदार पावसाने बदलापूरमधील आपली जी उल्हास नदी आहे तिने इशारा पातळी गाठलेली आहे आणि अर्थात आता थोड्या वेळापूर्वी जो आहे पावसाने थोडी विश्रांती घेतलेली आहे. अर्थात जर आपण बघितलं तर थेंब थेंब पाऊस जो आहे अजूनही रिमझिम पावसाच्या सरी ह्या सुरू आहेत. मात्र जर पुन्हा एकदा वेगाने पाऊस झाला तर धोका पातळी जी आहे उल्हास नदी ओलांडण्याची शक्यता आहे. त्याचमुळे बदलापूर उल्हास नदीच्या आसपासच्या परिसरामधील जे काही गाव आहे जसे की सोनवली गाव वगैरे, तर तिथे जे नागरिक राहत होते त्यांना स्थलांतरित करण्यात आलेलं आहे. आणि काही नागरिक असे होते की जे स्वतःहून स्थलांतरित झाले आणि काही नागरिकांना जे आहे अग्निशमन दलातर्फे जे आहे हटवण्यात आलेलं, सरकवण्यात आलेलं आहे, दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर जर आपण बघितलं आता तर आताच्या क्षणाचे आपण लाईव्ह अपडेट घेऊया की उल्हास नदी जी आहे तिची पातळी किती आहे ते आता सध्या. तर साधारणतः जे आहे नदी पात्रामध्ये जे आहे जर धोका पातळी किती आहे ते आपण बघूया. जर 17.50 मीटर एवढी नोंद झाली तर ती म्हणजे त्याच्यावरती जर नोंद गेली तर ती आहे धोका पातळी. तर तेवढी आता तरी ही पातळी आपल्याला दिसत नाहीये. इशारा पातळी मात्र जी आहे उल्हास नदीने गाठलेली आहे. इशारा पातळी किती होती ते आपण बघूया. 17.17 मीटरच्या वरती जी आहे ती 3 वाजता इशारा पातळी गाठलेली आहे उल्हास नदीने. जर आपण अपडेट बघितले तर थोड्याफार प्रमाणामध्ये पाऊस हा जरा कमी झालेला आहे, पावसाचा वेग कमी झालेला आहे आणि त्यामुळे आता कुठेतरी हे पाणी जे आहे ते सुद्धा थोड्याफार प्रमाणामध्ये पातळी जी आहे उल्हास नदीची कमी होताना आपल्याला दिसते आहे. प्रत्येक लाईव्ह अपडेट जे आहेत आपण या लाईव्हच्या माध्यमातून देणार आहोत. लवकरच आपण सोनवली गावामध्ये त्या ठिकाणी सुद्धा जाऊन लाईव्ह करूया की तिथली आता सध्याची परिस्थिती काय आहे. तुम्ही कुठल्या परिसरात आहात, तुमच्या परिसरामध्ये काही आपत्तीजनक परिस्थिती आहे का, काही असेल तर तुम्ही नक्कीच आम्हाला कमेंट सेक्शनच्या द्वारे सांगू शकता. जर आपण या साईडला बघितलं तर इथे सुद्धा फायर ब्रिगेडच्या गाड्या ज्या आहेत, अग्निशमनच्या गाड्या ज्या आहेत त्या आपल्याला इथे दिसत आहे. त्याचबरोबर सुरक्षा दल सुद्धा अजूनही इथे तैनात आहे. आणि हा जो पूल आहे आपला उल्हास नदीचा जो नवीन पूल आहे तो वाहतुकीसाठी अजूनही बंद ठेवण्यात आलेला आहे. मात्र जो उल्हास नदीचा जुना पूल आहे तो अजूनही वाहतुकीसाठी चालू आहे आणि तुम्ही या ठिकाणाहून ये जा करू शकता, परंतु नवीन पुलावरून जाण्यासाठी बंदी करण्यात आलेली आहे. इथे जर आपण लक्ष केंद्रित केलं तर संपूर्ण अग्निशमन दलाची जी गाडी आहे तीच या ठिकाणी आडवी करून अशी लावण्यात आलेली आहे आणि त्यामुळे तुम्ही कोणालाही जे आहे या ठिकाणी येण्याची परमिशन सध्या नाहीये. बदलापूर पश्चिम विभागामध्ये उल्हास नदीचे अपडेट सध्या आपण घेत आहोत. जे काही अपडेट असतील आपण ते लाईव्हच्या माध्यमातून संपूर्णपणे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर ते सुद्धा कमेंट सेक्शनच्या माध्यमातून आमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवा.
उल्हास नदीला लोक म्हणून इथे येऊ नका, कारण बदलापूरमधील जी जनता आहे थोडाफार प्रमाणामध्ये पाऊस कमी झाला आणि सगळेचे सगळे जे आहेत या ठिकाणी उल्हास नदी बघितली दिसते. उल्हास नदीची पातळी किती आहे हे बघण्यासाठी येत आहे. ते आपत्कालीन परिस्थितीत जर काही निर्माण झाली तर त्यासाठी संपूर्ण फायर ब्रिगेड, पोलीस दल आणि पोलीस अधिकारी पुन्हा एकदा तैनात झालेले आहेत. कोणीही गरज नसेल तरच घराबाहेर पडा, गरज नसेल तर घराबाहेर पडू नका. साधारणतः 3 वाजण्याचे अपडेट्स आपल्यापर्यंत आलेले आहेत. 3 वाजता उल्हास नदीचे काय अपडेट्स आहेत ते आपण आता सध्या बघूया. 17.17 मीटर एवढी जी आहे पाण्याची नोंद उल्हास नदीच्या पातळीची नोंद करण्यात आलेली आहे. अर्थात इशारा पातळी जी आहे उल्हास नदीने गाठलेली अगदी 3 वाजता. आता साधारण 4चा सुमारास टाइम झालेला आहे, तर कुठेतरी ही पातळी आपल्याला अजूनही तेवढीच दिसते आहे, परंतु जे पाण्याची लेवल आहे ती इथपर्यंत आली होती, अक्षरशः रस्त्यापर्यंत पाणी होतं, पण आता थोड्याफार प्रमाणामध्ये कमी झालेली आहे. आणि जर धोका पातळी जी आहे 17.50 मीटरच्या वरती आहे, म्हणजे 17.50च्या वरती जर पातळी गेली, इशारा पातळीच्या वरती जर आता आहे जर 17.50च्या वरती उल्हास नदीच्या पाण्याची पातळी गेली तर तो धोका होऊ शकतो. आणि त्याचमुळे आजूबाजूच्या परिसरामधील जे नागरिक आहेत, सोनवली परिसरामध्ये राहणारे, त्यांना सुद्धा आता हटवण्यात आलेलं आहे. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच देत चला. कुठल्या परिसरामधून तुम्ही हा लाईव्ह बघत आहात ते सुद्धा नक्कीच सांगत चला. आणि जर तुम्ही कामानिमित्त बदलापूरच्या बाहेर असाल तर काळजी करू नका, बदलापूरमध्ये घाबरण्यासारखं कुठलंही कारण नाहीये. परंतु एक मात्र आहे की बदलापूर जसं की हेंद्रेपाडा झालं आणि ज्या ज्या ठिकाणी पाणी साचलं पावसाचं त्या सर्वच ठिकाणी बदलापूरमध्ये पावसाचं पाणी जे आहे तिच्या घरांमध्ये सुद्धा गेलेलं आहे. तरी सुद्धा सगळ्यांनी काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि गरज असेल तरच घरातून बाहेर पडा असंच आपल्याला आवाहन करण्यात येत आहे. बघत रहा आपले बदलापूर. व्हिडिओ जर्नलिस्ट राजसह प्रतिनिधी स्वप्नाली. प्रत्येक अपडेट आपले बदलापूरच्या माध्यमातून. धन्यवाद.